नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. tu hi re maza mitwa या मालिकेच्या पहिल्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इथे ईश्वरी गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये गेलेली असते आणि आपल्या बहिणीचं लग्न आज आहे त्यासाठी ती आभार मानत असते. दुसरीकडे मात्र आता अर्णवचीही एंट्री झालेली असते आणि अर्णव मात्र आपल्या मीटिंगसाठी निघालेला असतो. इतक्यातच त्याचा मॅनेजर त्याच्या पर्सनल कामाविषयी बोलतो, तर मात्र आता अर्णवला ही गोष्ट आवडत नाही. त्यानंतर आता मीटिंगसाठी तो पॅलेसमध्ये आलेला असतो आणि तिथे आल्यावर मात्र सगळे लोक त्याला प्रश्न विचारू लागतात आणि मीडियासुद्धा त्याला प्रश्न विचारू लागतात की अचानक तुम्ही इथे कसे, काय आहे इंदोरमध्ये? तर तेव्हा तो म्हणतो की लवकरच कळेल आणि असं म्हणून तो आता आतमध्ये जाऊ लागतो. दुसरीकडे मात्र आता आतमध्ये गेल्यावर इकडे त्याच्या स्वागतासाठी तिथे त्याला बुके देतात, त्याचं औक्षण वगैरे करतात आणि त्याच्या अंगावर फुलंही उधळतात आणि फुलं उधळल्यावर मात्र आता तो त्याच्या मॅनेजरवरच ओरडतो आणि असला मूर्खपणा चालणार नाही. त्यानंतर मात्र त्याचा मॅनेजर म्हणतो आमच्या सरांना असं काही आवडत नाही. दुसरीकडे मात्र आता ईश्वरीच्या हातामध्ये सुद्धा फुलं असतात, तिने गजऱ्यासाठी आणलेले असतात. तेच फुलं मात्र आता पाय सरकून तिच्याच अंगावर पडतात आणि त्यामुळे ती खूपच खुश होते. दुसरीकडे अर्णव मात्र फुलांवर पाय देऊनच आता आतमध्ये जातो. इकडे मात्र त्याचं मीटिंग वगैरे झाल्यावर तो आता त्याचा जुना पॅलेस असतो तिथे जातो. तिथे मात्र त्याचे काका राहत असतात आणि त्याला त्याचे गार्ड्स पकडतात आणि कोण आहे तुम्ही, माझ्या चेअरवर असं बसू शकत नाही, हे माझं घर आहे. तेव्हा अर्णव मात्र तिथे त्याच्या चेअरवर बसतो. इतक्यात मात्र त्याची बहीणही तिथे येते आणि त्याच्या बहिणीला बघून मात्र अर्णव लगेचच उठतो आणि बहिणीला सावरायला जातो, कारण त्याच्या बहिणीच्या पायामध्ये प्रॉब्लेम असतो, त्यामुळे ती नीट चालू शकत नाही आणि अर्णव मात्र तिला सावरतो. त्यानंतर इथे का बोलवतो असं विचारल्यावर आता अर्णव पुढे जाऊन सांगतो की मी तुमचं हे सगळं विकत घेतलेलं आहे. तेव्हा मात्र तिथे एक व्यक्ती येतो आणि तो तुम्ही म्हणतात की घाण ठेवलेला वाडा सोडू शकला नाही म्हणून ह्यांना आम्ही तो दिलेला आहे. इतक्यात मात्र अर्णव त्याच्या काकांना त्या वाड्यामधनं बाहेर हकलत असतो आणि आता त्याला लहानपणीच्या सगळ्या गोष्टी आठवत असतात की याच काकांनी आम्हा दोघांना कसं या वाड्याच्या बाहेर हकललं होतं. तेव्हा मात्र काका पाया पडू लागतात की मला इथून बाहेर काढू नको. दुसरीकडे त्याला लहानपणीची गोष्ट आठवते की आम्हीही असेच पाय धरले होते पण ह्यांनी ऐकलं नाही आणि आता तो दरवाजा बंद करून घेतो. इकडे ईश्वरी मात्र तिच्या मोठ्या बहिणीच्या सासूचं बोलणं ऐकते की हुंड्यामध्ये त्यांना त्यांचं मिठाईचं दुकान आपल्या नावावर करून हवं आहे, तरच इथे मुलाला बोलवण्यात येईल आणि तरच लग्न होईल. हे ऐकून मात्र तिच्या आईवडिलांना आश्चर्य वाटतं आणि ईश्वरी मात्र तिथून तिच्या बहिणीकडे निघून जाते. इकडे मात्र दुसरीकडे दोघेही बहीण भाऊ आपल्या आईच्या फोटोला नमस्कार करतात आणि तिच्या आठवणींमध्ये रमून जातात. इकडे मात्र ईश्वरी तिच्या मोठ्या बहिणीला घडलेला सगळा प्रकार सांगते, परंतु तिचा नवरा असा नाहीये असं दोघींना माहिती असतं, म्हणून ती म्हणते तू जा आणि तुझ्या जिजूंशी बोल. पण जाताना मात्र दुकानाच्या पेपरची फाईल घेऊन जा आणि तसंच मात्र ईश्वरी करते आणि सोबत ती फाईल घेऊन जाते. इकडे मात्र पुन्हा एका रूममध्ये दोघेही बहीण भाऊ येतात आणि आईच्या आठवणींमध्ये हरवून जातात. इतक्यात आता पुन्हा आईच्या आठवणीमध्ये हरवून जाताना बहिणीचा पाय एका गोष्टीमध्ये अडकतो आणि आता आपल्या बहिणीला सावरताना पुन्हा अर्णव त्याचा हात पुढे करतो. तेवढ्यातच त्याची बहीण त्याला चिंटू म्हणून आवाज देते आणि मात्र आता अर्णव म्हणतो, ताई आता तरी मला चिंटू म्हणू नको, परंतु ती म्हणते तू माझ्यासाठी तेवढाच अजून लहान आहे. दुसरीकडे मात्र आता ईश्वरीसुद्धा फाईल घेऊन निघालेली असते. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की त्याच पॅलेसमध्ये ईश्वरी आणि अर्णव दोघेही जणे असतात. ईश्वरीच्या हातून मात्र आता एक फुलदाणी फुटते आणि हे सगळं प्रकार अर्णव बघतो. त्यानंतर मात्र तो हेही बघतो की ती कोणासमोर हात जोडते आहे आणि म्हणते आहे की मी या लग्नासाठी काही करायला तयार आहे. दुसरीकडे अर्णवचा फॅशन शो तिथे सुरू झालेला असतो आणि इकडे मात्र घरातील सगळेजण फाईल नाहीये असं म्हणू लागतात आणि तिच्या मोठ्या बहिणीला प्रश्न विचारतात की ईश्वरी कुठे आहे. दुसरीकडे मात्र ईश्वरी त्याच फॅशन शोमध्ये येऊन टपकते आणि इकडे हे बघून अर्णवलाही आश्चर्य वाटतं आणि तो म्हणतो कोण आहेस तू आणि इथे कशी काय पोहोचली. आणि मात्र आता ईश्वरी घाबरते आणि तिचा पाय सटकतो आणि ती पडणारच असते. तेवढ्यात तिला अर्णव सांभाळतो, परंतु आता अर्णव मात्र खूपच चिडलेला असतो, कारण आता त्याच्या पूर्ण शोमध्ये ईश्वरीने येऊन पूर्ण खराब केलेला असतो, त्यामुळे तो तिच्यावर भयंकर चिडलेला असतो आणि ईश्वरी मात्र खूपच घाबरलेली असते आणि ते दोघेही एकमेकांकडे बघतच असतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.